फक्त मित्रांनो बैल शिंग केल्यामुळे इतका येडवणी करायला आहे. त्याचे शिंग जे आहेत जास्त घासण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे इतकं येड्यावणी करायला ते आग व्हायला लागली त्याचे.
गजाला बांधलं, गजाला रामा, गजाला बांध ना, गजाला बांध ना तो खाली डबल टाक.
जावड होत चांगली उगाच सोडली राव त्याने.
शिंगावाले खात नाही हो. त्या गजाला बांध म्हणजे हे व्हायचं नाही.
पाहता मित्रांनो आता थोडासा शांत व्हायला लागला तो. शिंगाला शेण लावल्यामुळं शांत व्हायला लागला आता जरा. लयच आत्ती येड्यावणी करत होता.
तुला तुडी तुला तुडी.
हटवा हटवा पुढं हटवा त्याला.
काय कहाँ पे टाकी पा पाणी टाकी घ्या.
चिरगुट गुंडाळले आहेत मित्रांनो आता, जेणेकरून बैला शिंग थोडे गार राहावा म्हणून.
आता या मित्रांनो, बैल बिचळायचं जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. फक्त बैल शिंग केली म्हणून इतका बिथरलाय. आता जे चिरगुड बांधले मित्रांनो, त्याच्यावर आता पाणी टाकायले, जेणेकरून बैल शिंग हे गार राहावा. बैल जे येड्यावणी करायला ते येड्यावणी करू नये, कारण की आपण नख ज्यावेळेस आपले काढतो स्वतःचे, त्यावेळेस देखील आपल्याला जर जिबाळ लागली तर आपल्याला किती त्रास होतो. त्या पद्धतीचाच बैलाला त्रास व्हायला लागलाय खूप. हिरापूर बाजारामध्ये बैल आले आले इथे आणि व्यापाऱ्याने शिंग केले कीच बैल असा करायला लागला. थोडं
आता गार झाला वर टाका वर. आता गार झाला.
गरम झालं ते.
काय म्हणलं भारी.
दोन्ही बैल.